शिरपूरमधून ATM machine पळवणारे चोरटे जेरबंद. 17 जानेवारी रोजी शिरपूर शहरात ATM machine चोरण्याचा प्रयत्न पोलिसांच्या सतर्कतेमुळे फसला. शिरपूर शहर पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली असून चोरट्यांचं वाहन आणि गुन्ह्यासाठी वापरलेलं साहित्य जप्त करण्यात आले आहे. दिनांक 17 रोजी शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोर असलेले बँक ऑफ बडोदाच्या ATMला लोखंडी साखळी बांधून पिकअप वाहनाच्या साहाय्याने मशीन ओढून नेण्याचा प्रयत्न सुरू होता. पोलीस आल्याची चाहूल लागताच चोरट्यांनी तिथून पळ काढला. पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी तातडीने एक पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. संशयित चोरट्यांनी मध्य प्रदेशच्या दिशेने पळण्याचा प्रयत्न केला, मात्र नाकाबंदीमुळे त्यांनी हायवेवरून पुन्हा शिरपूरकडे युटर्न घेतला. वाटेतच पोलिसांचे बॅरिगेट्स उडवून त्यांनी दहिवडी गावात घुसले व पोलिसांना चकमा देऊन चोपड्याकडे धाव घेतली. पोलीस पाठलाग करत असल्याचं पाहून रस्त्यावर वाहन सोडून पसार झाले. पोलिसांनी तपासचक्र फिरवून मूळ आरोपींपर्यंत पोहोचून त्यांना ताब्यात घेतले. वाहनाच्या नंबर प्लेटवर खाडाखोड केल्यामुळे ओळख पटवणे कठीण होते, मात्र वाहनातील तांत्रिक दुव्यांच्या आधारे पोलिसांनी शोध सुरू केला. पथकाने 24 तासाच्या आत हेमंत सुकलाल माळी वय 21 वर्ष राहणार भिरडई तालुका जिल्हा धुळे आणि विदुर उर्फ विजय देवा जाधव वय 40 राहणार वसंतनगर तालुका पारोळा जिल्हा जळगाव या दोघांना अटक केली आहे. या आरोपींनी यूट्यूबवर ATM चोरीचे व्हिडिओ पाहून प्रशिक्षण घेतले होते. यापूर्वी धुळे आणि अमळनेर येथे त्यांनी दोरीचा वापर करून चोरीचा प्रयत्न केला होता, मात्र तो अयशस्वी ठरला. त्यामुळे शिरपूरमध्ये त्यांनी लोखंडी साखळदंडाचा वापर केला. संशयितांनी राज्यातील इतर गुन्हेगारांशी संगनमत करून ATM चोरीचे मोठे नेटवर्क उभारण्याचा कट रचला होता. त्यांनी शहरामधील ATMचा रेकी करून साईट मॅप देखील तयार केले होते. या अटकेमुळे अनेक मोठे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, सहाय्यक निरीक्षक संदीप दरवडे, रवींद्र आखडमल, राजेंद्र रोकडे, आरिफ तडवी, सचिन वाघ, जितेंद्र अहिरराव, योगेश दाभाडे, गोविंद कोळी, भटू साळुंके, विनोद आखडमल, मनोज महाजन, प्रशांत पवार, सोमा ठाकरे, मनोज दाभाडे व चालक रवींद्र महाले अशांनी मिळून केले आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.
साधारणतः रात्री 2:30 वाजता एक शाहरुख पिंजारी नावाचा एक रिक्षा चालकाचा फोन शिरपूर पोलीस स्टेशनला आला आणि 112 डायलला एक फोन आला की बँक ऑफ बडोदा येथील ATM समोर एक पिकअप व्हॅन आणि दोन इसम संशयितरित्या तिथे फिरत आहे. त्या अनुषंगाने सिनियर PI परदेशी व त्यांच्या टीमने तात्काळ तिथे धाव घेतली असता सदर पिकअप व्हॅन आणि दोन इसम हे तात्काळ तिथं ते पळायला लागले. पोलीस स्टेशनने लगेच नाकाबंदी करून शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आणि थाळनेर इथे नाकाबंदी लावली. सदरची व्हॅन मध्य प्रदेश दिशेने पळू लागली, पण त्यांना कळलं की पुढे नाकाबंदी आहे म्हणून त्यांनी हाडाखेड नाकाच्या इथे पुन्हा टर्न मारून ते चोपडा फाट्याकडे जायला लागले. चोपडा फाट्याकडे देखील पोलिसांनी अतिशय जिद्दीने त्याचा पाठलाग केला. चोपडा फाट्याच्या इकडे संबंधित व्हॅन टाकून हे दोन्ही आरोपी पळून गेले. त्याच्यानंतर काही तांत्रिक पद्धतीने तपास करून आणि फास्टॅगवरनं रिव्हर्स आपण त्यांचा तपास करून दोन आरोपी हेमंत सुखलाल माळी राहणार धुळे आणि विजय देवा जाधव राहणार जिल्हा जळगाव या दोघांना आपण ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडनं पिकअप व्हॅन देखील आपण जप्त केलेली आहे व इतर जेवढं साहित्य होतं ते देखील जप्त केलेलं आहे. सदर आरोपींनी अंमळनेर येथील देखील सेम मोडसने ATM theft केलेले आहे आणि धुळे शहर पोलीस स्टेशनवर देखील त्यांच्यावर सेम ATM थेफ्टचा गुन्हा दाखल आहे. मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो की ज्याप्रमाणे शाहरुख पिंजारी रिक्षा चालक यांनी पोलिसांना अतिशय योग्य वेळी माहिती दिली आणि आपण हा इतका मोठा गुन्हा उघडकीस आणू शकलो, तसेच सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की कोणत्याही स्थितीमध्ये आपल्याला काही सस्पिशियस आढळलं तर तात्काळ 112 डायल 112वर आपण कॉल करावा. धन्यवाद.